पंकजा ताई की धनंजय मुंडे यांचं हलत नाही वाल्मिक कराड यांच्या भूमिका काय बोलायचे ते माझ्या जवळचे आहेत नाकारणार थोडा एक लक्षात घ्या एक, एक लक्षात घ्या बीड जिल्हा असा आहे की त्या जिल्ह्यामध्ये अनेक जण येऊन फोटो काढतात आता सुद्धा मला दीड तास उशीर यासाठी झाला की अनेक बीड जिल्ह्यातले लोक इथे येतात फोटो घेतात आता गेट वरही इतर जणांनी फोटो घेतले आता फोटो घेणारा आता त्याला फोटो घ्यायचा असतो आणि आपल्याला फोटो द्यायचा असतो त्याचा आग्रह आपल्याला टाळता येत पण तो त्याच्या वैयक्तिक जीवनात काय करतो याचा संबंध कुठंही आमच्याशी येतच नाही त्यामुळे अशा घाणेरडी प्रवृत्तीला जे की अशा खून करणाऱ्या लोकांना आम्ही कुठंतरी मदत करतोय पाठबळ देतोय किंवा पाठीमागा घालतोय हे आम्हाला असं कधी जमलं नाही आजपर्यंत राजकारणात समाजकारणात आम्ही इतक्या वर्षापासून आम्ही असं कधीही एक लक्षात घ्या कारवाई पहिल्या दिवशी झाली पहिल्या दिवशी चार आरोपी अटक झाले बाकीचे जे काही आरोपी आहेत त्याबाबत पोलीस स्वतः लक्ष घालून त्यांना अटक करण्यासाठी जवळजवळ आठ वेगवेगळ्या टीम त्यांनी तयार केलेल्या आहेत आणि ते नक्कीच त्यांना सुद्धा लवकरात लवकर अटक केली मुळामध्ये याच्यात एक्स्ट्रॉक्शनचा प्रश्न आला कसा हा सगळा मुद्दा आहे मला असं म्हणणं आहे की मी आता जास्तीचं बोलण्यापेक्षा आदरणीय मुख्यमंत्री जे स्वतः गृहमंत्री आहेत त्यांच्याकडे जबाबदारी आणि ते स्वतः निवेदन करतो म्हणल्यानंतर हाऊसच्या बाहेर मी त्यांच्या मंत्रिमंडळातला एक मंत्री म्हणून आपल्याशी बोलणं म्हणजे हे कुठंतरी हाऊसचा अपमान केल्यासारखं वाटेल काही म्हणतात

आदरणीय मुख्यमंत्री मोदयांच्या निवेदनामध्ये स्पष्टपणाला येतील आता भूमिका काय बोलायची ते माझ्या जवळच्या आहेत आहे त्यावेळी एक लक्षात घ्या मला दुर्दैव या गोष्टीचं आहे की समजा मी वाईट आहे माझ्यावरती आरोप करा एका जातीवरती आरोप करणं एका पूर्ण जातीनं अशा प्रकार करणं आणि येऊन ज्या पद्धतीने ज्या ज्या नेत्यांनी अशा पद्धतीनं एकतर विधानसभेच्या निवडणुकीनंतर बीड जिल्ह्यामध्ये पुन्हा आम्ही जातीय सलोखा अतिशय पद्धतशीरपणानं या ठिकाणी जपला आणि त्याची सुरुवात विधानसभेच्या निवडणुकीनंतर अतिशय व्यवस्थितपणे चालू होती अचानक ही घट दुर्दैवी घटना घडली आणि ही घटना दुर्दैवी आहेच जे खून झाला आहे तो झालाच आहे आणि ज्यांनी केला आहे त्यांना कठोरातली कठोर शिक्षा व्हावी आणि जी कुठली एस आय टी नेमायची सी आय डी नेमायची आणखीन कुठल्या नेमायच्या आहेत त्या बिलकुल नेमाव्यात आणि ज्यात जे कोणी असतील त्याच्यामध्ये बाहेर यावेत आणि त्यांना शिक्षा व्हावी या मताचा मी आहे पण पूर्ण जिल्ह्याला बदनाम करणं जिल्ह्याला बिहार म्हणणं दोन समाजामध्ये वाद तेट निर्माण करणं हे कुठल्याही राजकीय प्रतिनिधित्व करणाऱ्या व्यक्तीला मला वाटतं की त्यांनी त्याची तेवढी काळजी घेतली पाहिजे